हॅलो एव्हरीवन, संध्याकाळी जॉबवरून आल्यानंतर रूममध्ये काहीसं असं वातावरण होतं. आल्यानंतर रायबा आणि शाहू खेळत होते. मी पर्समधून टिफिन वगैरे काढून घेतले. येताना रायबासाठी अंडे आणि रवा आणलेला होता. त्यानंतर या ठिकाणी मी चहा बनवत आहे आणि शाहूने पाहिलं की कॅमेरा चालू आहे, तर तो पहा, मी त्याला हाय करायला सांगितलं, पण तो कॅमेरासमोर ॲक्च्युली लाजतो आहे सगळ्यांना. त्यानंतर आईने दोरीवरचे कपडे काढून ठेवलेले होते, मी जे सकाळी धुतलेले होते ते. आता या ठिकाणी ते सगळ्या कपड्यांच्या पहिले घड्या वगैरे करून घेते आणि मग बेडरूममधला सगळा पसारा आवरून घेते. पसारा आवरून वगैरे झाला, त्यानंतर आता या ठिकाणी झाडझूड वगैरे करून घेत आहे आणि तुम्ही पाहू शकता बेडरूम एकदम साफसुथरा आवरून झालेला आहे. तर आज मी तुम्हाला नवीन वर्षाच्या सुरुवातीला माझं जे काही इव्हिनिंगचं रूटीन आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यानंतर या ठिकाणी भाकरी बनवायला घेतलेल्या आहेत. तर संध्याकाळी जॉबवरून आल्यापासून तर रात्री झोपेपर्यंतचं मी तुमच्यासोबत आज रुटीन शेअर करणार आहे. तर या ठिकाणी आज भाकरी बनवायचा प्लॅन आहे, तर मी भाकरी बनवत आहे. आईंनी भाजी बनवली होती आणि आज आल्यानंतर ना रायबा लगेच जेवायला मागितलं नाही. डेली मी जॉबवरून आले की तो रायबा जेवणासाठी मागतो, तर मग अर्धा तास त्यासाठी वेळ जातो. तर या ठिकाणी आज तो तिकडे खेळायला गेला होता, तोपर्यंत मी भाकरी बनवून घेतल्या आणि त्याच्यासाठी अंड्याचं ऑमलेट वगैरे बनवून घेतलं. तोपर्यंत तो खेळतच होता. त्याने आल्यानंतर आज काही जेवण मागितलं नाही. त्यानंतर मग मी त्याच्यासाठी खाण्यासाठी बनवून ठेवलं. त्यानंतर किचन वगैरे नीट आणि क्लीन करून घेतला आणि त्यानंतर मग त्या भाकरी पण थंड झालेल्या होत्या. त्यानंतर त्या एकावर एक ठेवून दिल्या व्यवस्थित आणि टोपलं लावून ठेवून दिलं. त्यानंतर भांडे वगैरे धुवायला घेतले स्वयंपाकाच्या. आज भाकरी खूप लवकर झाल्या होत्या, कारण डेली रायबा जवळपास अर्धा ते पाऊण तास जेवणामध्ये वेळ घालतो आणि मग त्यानंतर तो खेळायला जातो आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागते. पण आज मी आल्यानंतर रायबाने फक्त थोडा वेळ माझ्यासोबत खेळला आणि लगेच फिरायला गेला तो बाहेर. तर तो तिकडे होता तोपर्यंत मी लवकर पटपट पटपट स्वयंपाक वगैरे आणि हे सगळी कामं आवरून घेतली. त्यामुळे आज भाकरी वगैरे सगळं लवकर झालं आणि त्याला खाण्यासाठी अंड्याचं ऑमलेट बनवलं. त्यानंतर भांडे वगैरे धुवून घेतले आणि घरात आले. त्यानंतर दिवसभर त्याने एक दोन वेळा दूध पिलेलं असतं बॉटलने, मग ते दुधाची बॉटल गरम पाण्याने आणि ब्रशने मी छान अशी स्वच्छ धुवून घेत असते. तर हा जो ब्रश आहे ना, तर तो त्याच्या बॉटल धुण्यासाठी सेपरेट ब्रश आहे. तर जेव्हा असं रायबा बाहेर खेळायला गेलेला असतो तोपर्यंत मी सगळी कामं पटपट आवरून घेते. त्यानंतर संध्याकाळ झालेली होती. या ठिकाणी तिने सांजेचा दिवा लावून घेतलेला आहे आणि तोपर्यंत मग रायबा शाहू आले होते आणि आमची अदिती पण आली होती. तर तिन्ही भाऊ बहीण तुम्ही पाहू शकतात, मी बेडरूममध्ये एवढं आवरलेलं होतं आणि ते पुन्हा सगळा पसारा करून दिलेला आहे. तर अशा पद्धतीने ते झोक्याला लटकून आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे खेळ खेळतात, एकमेकांना मारतात, एकमेकांना गुदगुदी वगैरे करत असतात आणि खेळत असतात. तर सगळा पसारा वगैरे त्यांनी परत केला, म्हणजे गोधड्या अंथरुणं पांघरुणं पसरवून ठेवले. त्यानंतर रात्रीच्या जेवणाची वेळ झाली, मग रायबाला ते ऑमलेट खाऊ घातलं आणि आम्ही सगळ्यांनी पण जी भाजी भाकरी बनवलेली होती तर ते जेवण केलं. म्हणजे मी भाकरी बनवेपर्यंत आईंची भाजी झालेली होती. त्यानंतर व्हिडिओ एडिटिंग वगैरे केली. जेवणं झाल्यानंतर भांडे धुतले, व्हिडिओ एडिटिंग वगैरे केली, त्यानंतर हातपाय धुतले आणि रायबाला झोपी लावलं. Bye bye, thanks for watching.